चीनमध्ये आता एक वेगळीच समस्या तयार झाली आहे. तिथे लग्नासाठी मुलीच मिळत नाहीत. जवळपास एका मुलीमागे तिथं सात मुले जन्माला आलेली आहेत. चीनकडे बघताना जग नेहमी महाशक्ती, अर्थव्यवस्था, तंत्रज्ञान असे शब्द वापरतो. पण त्या चमकदार इमारतीच्या मागे दडलंय एक भयान वास्तव, जे देशाला आतून पोखरत आहे. मुलींची समस्या तिथे एवढी गंभीर का झाली? भारतात देखील असं होण्याचा धोका आहे का? हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी गीतांजली आणि तुम्ही पाहताय karyarambh. चीनमध्ये तीस वर्षापूर्वी लोकसंख्या वाढीचा विस्फोट झाला होता. वाढणारी लोकसंख्या त्यांच्यासाठी चिंतेचा विषय ठरला. त्यामुळे सरकारने लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये एक कायदा आणला. त्याचं नाव होतं वन चाइल्ड पॉलिसी. या कायद्यानुसार प्रत्येक जोडप्याला केवळ एकच अपत्य जन्माला घालायचं स्वातंत्र्य होतं. मग काय, चीनमध्ये अल्ट्रासोनोग्राफींची संख्या प्रचंड वाढली. गर्भातच मुलगी शोधून भ्रूण हत्या केली जाऊ लागल्या. प्रत्येकाला घरासाठी वारस हवा होता, त्यामुळे प्रत्येक कुटुंबात मुलगा जन्माला आला. परिणामी चीनमध्ये शंभर मुलीपैकी एकशे पंचवीस ते एकशे तीस मुले जन्माला आली. आता ह्या सगळ्या मुला मुलींचे वय वाढायला लागले. तेव्हा सरकारच्या असं लक्षात आलं की मुलांच्या लग्नासाठी मुलीच मिळत नाहीत. मग काय, सरकारने दोन हजार पंधरा मध्ये पुन्हा आदेश काढला की प्रत्येकाला दोन अपत्य जन्माला घालण्याचा अधिकार आहे. पण याने ही समस्या सुटली नाही. सरकारने अलीकडेच तीन अपत्य जन्माला घालण्याची परवानगी दिली. पण आता सरकारने अशा कितीही परवानग्या दिल्या तरी मुळात लग्नासाठी मुलगीच नसेल तर अपत्य जन्माला घालणार तरी कसे? हे चीन सरकार आपल्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जगावर राज्य करण्याचं स्वप्न पाहत होतं. त्या चीनमध्ये लोकसंख्येचा तोल सुटलेला होता. समाजात विवाह संकट मोठ्या प्रमाणावर उभं ठाकले. मुलींची तस्करी, जबरदस्ती विवाह, मुलींची खरेदी विक्री अशा अनेक गंभीर संकटांना चीन सध्या तोंड देतोय. चीनमध्ये मुली सोनं झाल्या आहेत. लाखो पुरुष आज अनबॅलन्स्ड जनरेशन म्हणून जगत आहेत. त्यामुळे चीनमध्ये सामाजिक अस्थिरता वाढली आहे. देशात मुलींची संख्या कमी होत असेल तर याचा परिणाम फक्त एखाद्या कुटुंबावर नाही तर देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेवर होतो. मुली ह्या जगाचा पाया असतात. आज मुलगी घरात एकटीच असल्याने तिच्यावर आपल्या आई-वडिलांची जबाबदारी येऊन ठेपली आहे. त्यामुळे आहे त्या मुली देखील लग्न करायला तयार नाहीत. देशात नव्याने जन्मणाऱ्यांची संख्या पंच्याण्णव लाख तर मरणाऱ्यांची संख्या एक करोड एक लाख आहे. आज तिथे फक्त मुलींचीच समस्या नाही तर वृद्धांची संख्या देखील प्रचंड वाढली आहे. एकच मुलगा असल्याने तो कुठेतरी कामधंद्यानिमित्त बाहेर आहे, त्यामुळे आई-वडिलांना सांभाळणारा कुणीच नाही. अशी बिकट अवस्था चीनमध्ये तयार झाली आहे. चीनने केलेल्या एका चुकीचा परिणाम आज त्यांना भोगावा लागतोय. लोकसंख्या संतुलित ठेवणे देशाच्या भविष्यासाठी महत्त्वाचं असतं. हे चिन्ह उदाहरण जगाला लागू पाडले. आणि आता सर्वात मोठा प्रश्न आहे, आपण भारतात कुठे उभे आहोत? आपल्याकडे कायदा वेगळा आहे, पण मानसिकता तशीच आहे. आजही वंशाचा दिवा म्हणत मुलींना गर्भात मारले जाते.
आणि म्हणूनच भारतातील लाखो तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. लग्नासाठी मुलगी मिळवली आणि रात्रीतून पळून गेली असे फसवणुकीचे प्रकार आपण आज सर्रास पाहतोय. आज मुलगी हा फक्त घराचा मान नाही, ती भविष्यातील समाजाचा समतोल आहे, देशाच्या पायाची वीट आहे. जर या विटाच आपण काढून टाकल्या तर देशाची इमारत कोसळायला वेळ लागणार नाही. मुलगी वाचली तरच समाज वाचेल, मुलगी वाढली तरच राष्ट्र वाढेल. बाकी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कार्यारंभवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.